नमस्कार, तर आज मी घरच्या घरी चिकन तंदूर कसं करायचं याची रेसिपी दाखवलेली आहे. तर बऱ्याच जणांच्या घरी कोळशाची शेगडी नसते, तर त्यामुळं त्यांना वाटतं चिकन तंदूर कसं करायचं. तर या ठिकाणी मी ना खूप सुंदर असा जुगाड करून चिकन तंदूर केलेला आहे. तर खरंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सुंदर टिप्ससह आणि अगदी आपण हॉटेलमध्ये खातो ना तर त्याच्यापेक्षा थोडी जास्तच भन्नाट चव ह्या घरच्या चिकन तंदूरला येते. थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1.25 किलो चिकन मी 10 मिनटं पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये भिजत ठेवलेलं. त्यानंतर 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून यातील संपूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. चला आता मसाल्यामध्ये काय काय लागतं पाहूया. 14 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मुठभर पुदिना घेतलाय, मुठभर कोथिंबीर घेतली आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि वाटायचं आहे. परंतु वाटणामध्ये आपण अजून एक पदार्थ ॲड करणार आहोत, तो म्हणजे आहे ओवा. तर ओवा इथे बघा एक मोठा चमचा इतका ओवा मी घेतलेला आहे आणि तो देखील या मसाल्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. आता हा मसाला पाणी न घालता छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही आता पाहू शकाल मसाला आपला बारीक झाला आहे. तर कशा पद्धतीने बारीक करायचा आहे तर बघा अशा प्रकारे हा बारीक झाला पाहिजे. चला आता पुढची स्टेप पाहूयात. तर आता इथं मोठ्या मी परातीमध्ये हे चिकन काढून घेतलेलं आहे. जसं चिकन तंदूरचे पीस असतात ना तसेच करून आणलेले आहेत हे. तर या ठिकाणी बघा एक वाटी इतकं मी दही घातलेलं आहे. दही छान घट्ट घ्यायचं आहे, पातळ दही घ्यायचं नाही. त्यानंतर हा वाटलेला मसाला आपण यामध्ये ॲड केलेला आहे. आता काय काय मसाले लागतात ते अगदी व्यवस्थित बघून घ्या, कारण एवढेच मसाले आपण यामध्ये घालायचे आहेत, जास्त काही एक्स्ट्रा घालू नका. तर एक चमचा चाट मसाला टाकलेला आहे. त्यानंतर इथे आपण एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि आता एक चमचा आपण जिरा पावडर घालणार आहोत. तर एक लक्षात घ्या, इथं 1 किलोच्या चिकनप्रमाणे मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं प्रमाण बघून घ्या. आता मी एक मोठा चमचा ना धनेपूड टाकलेली आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे, म्हणजे मी घरातच धने असे जाड भरडसर वाटून घेतलेले आहेत. तर एक चमचा आता हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, जो आपला तिखट मसाला असतो तो मोठा एक चमचा घातला आहे बरं का. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर त्याआधी इथे मी 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल अवश्य घाला, अजिबात तेल स्किप करू नका. आता हा सगळा मसाला आहे ना तो चिकनला अगदी व्यवस्थित मुरत ठेवायचा आहे, म्हणजे लावायचा आहे.
तर आता तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर तुम्ही हे रात्री चिकन मॅग्नेट करा आणि सकाळी तंदूर बनवा किंवा सकाळी मॅग्नेट करा आणि संध्याकाळी तंदूर बनवा. तर जेवढं जास्त याला भिजवता येईल ना तेवढं जास्त भिजवायचं, परंतु हे चिकन फ्रीजमध्ये ठेवायचं, नाही तर बाहेर ठेवलं तर वास मारेल. परंतु जर तुमच्याकडे वेळच नसेल ना तर हे तुम्ही अगदी अर्धा तास भिजवलं ना फक्त तरी चालेल, तेवढीच चव भन्नाट येते. पण जेवढं तुम्ही जास्त भिजवाल ना त्यामुळे काय होतं तर चिकनला छान असा ज्युसीपणा येतो, छान असं ऑइली मऊसूत असं चिकन लागतं, खूप सुंदर लागतं बरं का. त्यामुळे जेवढं भिजवता येईल ना मसाला तेवढा भिजवायचा. अशा प्रकारे मसाला लावून तुम्ही फ्रीजमध्ये 8 ते 10 तास ठेवू शकता. परंतु आता मी अर्धा तास फक्त हे मुरण्यासाठी ठेवणार आहे आणि लगेच चिकन तंदूर करायला घेणार आहे. तर आता हा मसाला आपला अगदी व्यवस्थित लावून झालेला आहे बघा. तर सगळ्यात महत्त्वाचं मी इथे कलर वापरत नाही आहे, कारण माझ्या मुलांना कलरची ॲलर्जी आहे, त्यामुळे मी कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी कलर वापरलेला नाही आहे. तर बघा आता जुगाड म्हणजे काय, तर मी तिन्ही साईडने असे ब्लॉक ठेवलेले आहेत. त्यानंतर आपला मातीचा तवा जो असतो ना त्यामध्ये कोळसा टाकून छान असा तो हार तयार केलेला आहे. बघा कोळसा अजून हे सगळं मिस्टरांनी केलं आहे. त्यानंतर आपण पापड भाजायची जी जाळी असते ना ती त्यावर ठेवलेली आहे. आणि आता छान असा कोळसा पेटल्यानंतर आपण एक एक असे चिकनचे पीस जेवढे बसतील 4 किंवा 5 तेवढेच ठेवायचे आहेत आणि छान असे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. तर खरंच खूप सुंदर लागतं. तुम्हाला जर वेळ कमी वेळेत करायचं असेल तर तुम्ही अजून एक काम करू शकता, हे चिकन पाणी न घालता कुकरला 1 ते 2 शिट्टीमध्ये छान वाफवून घ्या आणि वाफवून झाल्यानंतर फक्त असं जाळीवर ठेवून भाजून घ्या, तरीसुद्धा खूप सुंदर लागतं. परंतु जर वेळ असेल तुम्हाला छान असं एन्जॉय करत पार्टी करायची असेल तर अशा प्रकारे डायरेक्टली चिकन ठेवून तुम्ही मस्त असं चिकन भाजून घेऊ शकता. तर छान आलटून पलटून घ्यायचे. आता ह्या चिकनला एक गोष्ट दाखवायला मला स्किप झाली आहे बरं का, व्हिडिओ ऑन करायचा राहिला. तर जसं थोडं थोडं चिकन भाजत जाईल ना तसं थोडं थोडं बटर लावत जायचं आहे, कारण बटरमुळं ना चिकनला खूप सुंदर असा ज्युसीपणा येतो, छान असं मऊसूत ऑइली चिकन होतं. तर बघा मस्त असं चिकन तंदूर आपलं हे तयार झालेलं आहे, छान भाजत आलं आहे बघा, खूप सुंदर होतं आणि घरच्या घरी मस्त एन्जॉय करता येतो. तर सुट्टीचा दिवस असेल तर असं मस्त आम्ही टेरेसवर छोट्या पार्टीचं नियोजन करतो, खूप मज्जा येते. सगळ्यात जास्त मज्जा म्हणजे मुलांना येते. तर बघा मगाशी चिकन आपलं मस्त भाजून झालं आहे. आता हे दुसऱ्या राऊंडमध्ये मी चिकन ठेवलेलं आहे, ते देखील सुंदर भाजून झालं आहे. तर मी जरा जरा बटर सोडते. बटर का सोडायचं तर भाजल्यानंतर चिकनला कोरडेपणा येतो, तर त्यामुळे बटर लावायचं. बटरमुळे छान ऑइली चिकन होतं. आता ही तिसरी फेरी पण आपण भाजून घेऊयात आणि अशा प्रकारे मस्त सुंदर घरच्या घरी आपलं चिकन तंदूर तयार झालेलं आहे. फक्त मी ह्याच्यात फूड कलर वापरलेला नाही आहे, नाहीतर मस्त असं चिकन तंदूर तयार झालं आहे. तर चला मग, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करा, आमच्या चॅनलला भेट देत जावा आणि तुमचे अभिप्राय आमच्यापर्यंत नक्की कळवा. चला मग, लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.